आजचा दिनविशेषच्या या व्हिडिओमध्ये आज आपण पाहणार आहोत भारतीय सराफा बाजारातील आजचे सोन्याचे भाव. 24 कॅरेट, 22 कॅरेट, 18 कॅरेट व 14 कॅरेट सोन्याचे भाव. आपल्यालाही जर सोने चांदीमधील रोजचे भाव अपडेट जाणून घ्यावायचे असतील तर आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आमच्या चॅनलवर रोजचे सोन्याचे भाव हे प्रदर्शित केले जातात. मागील आठवड्यामध्ये सोन्याच्या भावामध्ये मोठ्या प्रमाणात चढउतार पाहायला मिळालेला नाही, परंतु आज मात्र भारतीय बाजारात सोन्याचे भाव वाढलेले आहेत. आपण आता आपल्या स्क्रीनवर मागील काही महिन्यांचे सोन्याचे भाव पाहू शकता. यावरून आपल्याला अंदाज येऊ शकेल की मागील काही महिन्यांपासून सोन्याच्या भावामध्ये कशा प्रकारे चढउतार हा होत होता. आज सोन्याचे भाव 770 रुपयांनी वाढलेले आहे. एक तोळा 24 कॅरेट सोन्याचे भाव आज 770 रुपयांनी वाढलेले आहे. तर चांदीचे भाव सुद्धा आज 2547 रुपयांनी वाढलेले आहे. 999 शुद्धतेच्या 1 किलो चांदीचे भाव आज 2547 रुपयांनी वाढलेले आहे. आपणही जर सोने चांदी खरेदी करत असाल तर लक्षात असू द्या, दागिने खरेदी करत असताना ते किती शुद्धतेचे आहे हे तपासूनच त्याचा भाव हा ठरवला पाहिजे. दागिने हे शक्यतो 22 कॅरेटमध्ये किंवा त्याहून कमी शुद्धतेमध्ये बनवले जातात. तसेच दागिन्यावर लावलेले जीएसटी आणि दागिना मजुरी हे सुद्धा अवश्य तपासून पहा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया व जाणून घेऊया आजचे सोन्याचे भाव. सुरुवात करूया 14 कॅरेट पासून. आज 1 ग्रॅम 14 कॅरेट सोन्याचे भाव आहेत 5672 रुपये. तर 8 ग्रॅम 14 कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत 45,376 रुपये. 10 ग्रॅम 14 कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत 56,723 रुपये. 18 कॅरेट, 1 ग्रॅम 18 कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत 7272 रुपये. तर 8 ग्रॅम 18 कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत 58,176 रुपये. तर 10 ग्रॅम 18 कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत 72,722 रुपये. 22 कॅरेट, 1 ग्रॅम 22 कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत 8,882 रुपये. 8 ग्रॅम 22 कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत 71,056 रुपये. तर 10 ग्रॅम 22 कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत 88,817 रुपये. 24 कॅरेट, 1 ग्रॅम 24 कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत 9,696 रुपये. 8 ग्रॅम 24 कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत 77,568 रुपये. तर 10 ग्रॅम 24 कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत 96,962 रुपये. पुढे चांदीचे भाव. 999 शुद्धता असलेल्या 1 किलो चांदीचे आजचे भाव आहेत 99,939 रुपये. पुढे आपण आपल्या स्क्रीनवर शुद्धतेनुसार 10 ग्रॅम सोन्याचे आजचे भाव पाहू शकता. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. व्हिडिओ आवडल्यास परिचितांना शेअर करा व चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.